हॅलो मैत्रिणींनो, तर आज सकाळी सकाळीच माझं एक पार्सल आलेलं आहे, पण त्याच्या अगोदर माझा काही स्वयंपाक राहिला होता. तर खीर बनवायची होती आणि कोबीची भाजी बनवायची होती. तर स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. साडीचं पार्सल आलेलं आहे माझं. तर सख्या बहिणी सख्या जावा सगळ्यांनाच माहिती असन फॅशन स्टुडिओ, तर त्यांच्याकडून मी दिवाळीची साडी खरेदी केलेली आहे. तर साडी खरंच खूप सुंदर आलेली आहे. तर इथे मी ना भाजी बनवून घेते. अगोदर कढईमध्ये जिरे मोहरी टाकली, त्याच्यानंतर मसाला आणि टोमॅटो परतून घेतलं व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कोबी टाकला. तर कोबी ना अशा पद्धतीने केल्यानंतर खरंच खूप छान होतो आणि टेस्टी पण लागतो. तर व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ आणि शेंगदाण्याचं कूट ॲड करून अजून 5 मिनटं परतून द्यायचं आहे कोबी. तर इथं कोबीची भाजी शिजायला टाकलेली आहे मी आणि त्याच्यानंतर बनवायची आहे तांदळाची खीर. तर तांदळाची खीर बनवण्यासाठी जे जे साहित्य लागतं ते इथं मी तयारी करून ठेवली होती त्याची. तर खिरीची recipe मी मोठ्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे, तर तिथे त्रिकोणावरती जाऊन तुम्ही मोठा व्हिडिओ बघू शकता, तिथे लिंक दिलेली आहे मी. तर अशा पद्धतीने खीर तयार झालेली आहे आणि भाजी पण बघू शकता किती छान झालेली आहे. तर त्याच्यानंतर आम्हाला जेवण करायचं होतं. तर ऐश्वर्या आणि सगळेजण शाळेतून आले होते. तर ऐश्वर्याचं बघा इथं कसं लाड चाललेला आहे. तर त्याच्यानंतर आम्ही जेवण केलं. तर ही बघा साडी किती सुंदर आलेली आहे. कलर तर फोटोमधल्यापेक्षा पण खूप छान वाटत होता. तर छान अशी मुनिया पैठणी ऑर्डर केली होती मी आणि खरंच खूप सुंदर आली. तर तुम्हाला पण ऑर्डर करायची असेल तर त्यांच्याकडून नक्की करा. आणि एक वर्कचं ब्लाऊज पण ऑर्डर केलं होतं मी, ते पण खूप कमी प्राईजमध्ये मला छान ब्लाऊज भेटलेला आहे. तर हे बघा ग्रीन कलरचं ब्लाऊज ऑर्डर केलं होतं मी 550मध्ये. तर चला, असा होता मिनी ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.